नमस्कार, Gunjan Recipe Marathi तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण गुढीपाडवा स्पेशल गव्हाची पुरी ही रेसिपी पाहणार आहोत. तुम्ही पाहू शकता सर्व पुऱ्या आपल्या एकावर एक ठेवल्या तरी देखील पुऱ्या आपल्या चपट्या झालेल्या नाही आहेत किंवा त्यातली हवा गेलेली नाही आहे. छान अशा आपल्या पुऱ्या सर्व टम्म फुगलेल्या आहेत. मी ह्या पुऱ्या करून अर्धा तास झालेला आहे. आता ह्याचीच रेसिपी आपण पाहणार आहोत. चला तर मग मी इथं दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये दोन चमचे बारीक रवा टाकून, रवा ह्यासाठी टाकायचा की रवा घातल्यामुळे पुरी जास्त वेळ फुगलेली राहते, कुरकुरीत होते आणि रवा टाकल्यामुळे गव्हाचं पीठ देखील जास्त पातळ होत नाही. यामध्येच मी चवीनुसार मीठ टाकून दोन चमचे तेल टाकलेलं आहे. हे तेल गरम केलेले नाही आहे, नॉर्मल टेम्परेचरचं आहे. र तेल टाकल्यामुळे आपली पुरी छान अशी खुसखुशीत होते. आता हे सर्व एकजीव करून थोडे थोडे पाणी टाकून आपण हे घट्टसर असं पीठ मळून घेऊया. आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता मी हे एका भांड्यात काढून पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवणार आहे, जेणेकरून आपला रवा भिजला जाईल. पंधरा मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता आपलं पीठ छान असं घट्ट आहे, पातळ झालेलं नाही आहे. आणि आता छोटे छोटे मी गोळे तयार करून घेणार आहे. तुम्हाला पुऱ्या कशा करायच्या त्या पद्धतीने तुम्ही गोळे करू शकता. मी सर्व एकसारखे गोळे तयार करून घेतलेले आहे आणि आता हे प्लेटमध्ये काढून घेणार आहे. प्लेटमध्ये काढल्यानंतर मी ह्याच्यावर दोन चमचे तेल टाकून घेणार आहे, जेणेकरून आपल्या पुरे पुरी लाटायचे गोळे एकमेकाला चिकटणार नाहीत आणि पुऱ्या देखील आपल्या पटपट अशा लाटल्या जातील. मी ह्या पुऱ्या पिठावर लाटणार नाही आहे, मी तेलावर लाटून घेणार आहे, जेणेकरून पीठ तेलामध्ये गेले तर आपलं तेल खराब होण्याची शक्यता असते. त्यासाठी मी ह्या पुऱ्या तेलावर लाटून घेणार आहे. पुरी लाटताना एकसारखी लाटायची आणि जाग्यावरच ती हलवून पलटी मारून, पलटी न मारता ही पुरी आपण एकसारखी लाटून घ्यायची. जास्त पातळ लाटायची नाही, थोडी मध्यम जाड ठेवायची, जेणेकरून ती छान अशी तेलात गेल्यानंतर टम्म फुगली जाते. मी अशाच पद्धतीने सर्व पुऱ्या लाटून घेणार आहे. पुरी लाटताना पुरी कधी पलटी मारायची नाही आहे, फक्त चारी बाजूनी ती प एकसारखी हलवून लाटून घ्यायची. आता लोखंडी कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. मी एक पुरी काढून घेतलेली आहे. तेल चांगलं कडकडीत गरम पाहिजे, म्हणजे आपली पुरी छान अशी टम्म फुगते. तुम्ही बघू शकता. आणि छान असा गोल्डन कलर आला की मी ही पुरी काढून घेणार आहे. अशाच पद्धतीने मी सर्व पुऱ्या तळून घेणार आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. गुढीपाडवा स्पेशल आपली गव्हाची पुरी तयार झालेली आहे.